जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सुंदर दिवसाची सुंदर सकाळ. तर आज आहे गुढीपाडवा, तर एकदम आनंदाचा दिवस आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या पूर्ण फॅमिलीला आमच्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण खरं तर गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्ष मानला जातो. ह्या दिवसापासून आपल्या हिंदू धर्माच्या ह्याची सुरुवात होते नवीन वर्षाची. तर चाललं आहे आवरला आता सकाळी दर्शी थोडंसं लवकर उठले, झाडून वगैरे सडा <clears throat> सडा वगैरे पण टाकून घेतलेला इथं. आणि इकडं जनावरांचं पण आवरलं आहे. आणि आता रांगोळी वगैरे काढायची होती. आणि गुढीपाडवा कोणताही सण जर म्हटलं तर रांगोळी वगैरे आपण एकदम व्यवस्थित काढीत असतो. तर चला आता त्याचीच आवरावरी चाललेली आहे. आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. आज गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा राहतो, तर त्यासाठी मग आज पुरणाचा स्वयंपाक आहे. तर अजून गुढी पण उभरायची आहे. तर चाललं आहे आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सकाळी सकाळी सकाळीच खरं तर गुढीचा हे असतो, गुढी उभारायची, गुढीला नैवेद्य दाखवायचा, सकाळचाच सण असतो. तर चला आता तेच तयारी चालली आहे. मम्मीचं पण आवरलं आणि सोनपापडीला मम्मी आता आंघोळ वगैरे घालून चाललं आहे त्यांचं घरात. तर चला आता मी बाकीचं सगळं दाखवते तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता लगेच आपल्याला गुढी उभारून घ्यायची आहे, कारण सुरुवात सकाळी सकाळीचा असतो गुढीपाडव्याचा सण. तर आबांनी मस्त आता बांबू पण आणलेला आहे आणि बांबू धुवून पण घेतला. इकडं रांगोळी पण काढून घेतलेली इथं बघा, सुंदर अशी गुढीपाडव्याची. आणि इकडं चाललंय आता मम्मीचं जे जे साहित्य लागतं गुढी उभारण्यासाठी तर सगळं आणलेलं आहे मम्मीनी. तर गाठी घेतली, नवीन साडी म्हणजे कोरच वस्त्र लागतं, कोणी पीस पण लावू शकतं, कोणी साडी पण. तर बघा तांब्याचा तांब्या घेतलेला आहे इथं आणि त्याला कुंकवाचे 5 बोटं, तर त्याचा मान असतो. आणि इकडं लिंबाचा डगळा घेतलेला आहे, इकडं साडी आणि गाठी पण घेतलेली. त्याला दोरा आणला लागेल ना बांधायला, सगळं बांधायला आहे का?
तांब्या डायरेक्ट याच्यात टाकायचं.
ते त्याच्या असे मिरे मिरे करायला लागते ना मम्मी. ही सुतळ घ्या. तर चाललंय आता गुढी उभारायचं, म्हणजे जे आपल्याला नवीन वस्त्र साडी ते लागतं सगळं बांधून आणि त्याच्यानंतर वरून जो आपला तांब्याचा तांब्या आहे का तो त्याच्यामध्ये घालून द्यायचा राहतो.
पडणार थोडी ना.
पडणार नाही ना.
कुठं बांधायचं?
इथं वरतीच बांधा ना. तर चला आपली गुढी पण आता तयार झालेली आहे. आता फक्त गुढी उभारायची बाकी आहे. तर बघा.
इकडे खिडकीला घेऊ का?
खिडकीला घ्या.
गाठी नाही येत ग समोर.
येईन ना मग. हां, ती काय आली ना, ती दोरी आहे ना, ती काय खाली बांधून घ्या. तर चला किती मस्त अशी आपली गुढी उभारलेली बघा आणि किती छान दिसू राहिली. आणि कोणता बी सण असला ना तर म्हणजे एक वेगळीच मजा असते. तर चला आता गुढी पण मस्त उभारली आणि तिथे छोटीशी रांगोळी पण काढली आणि तर गुढीची पूजा करून घ्यायची. नंतरून तर आपण नैवेद्य वगैरे ठेवायच्या टायमाला तर करणारच आहे, पण आता सध्या गुढी उभारल्याच नंतर फक्त एक. तर चला आता बाकीची तयारी करून घेऊ, कारण आता मंदिराकडं पण जायचं आहे, कारण मंदिराकडं पण आपल्याला गुढी उभारायची असती. तर इकडं घराची पण झाली मस्त गुढीपाडव्याची रांगोळी पण. मंदिराकडं पण आलेलो होतो आणि इकडलं पण आवरलं, सडा रांगोळी सगळं आणि मस्त गुढी पण उभारलेली इथं बघा. आणि दरवर्षी आपण मंदिराजवळ गुढी उभारीत असतो. आणि मंदिरात पण देवीला आंघोळ वगैरे घातली आणि आज नवी साडी घातलेली देवीला पण. एकदम सुंदर असं देवीचं पण आवरलेलं आहे बघा, किती छान फुलं वगैरे सगळं, महादेवाची पूजा पिंडीची सगळी सगळं आवरलेलं आहे आता इथलं सगळं पुसून वगैरे पण घेतलं फरशी. आणि आपली गुढी बघा किती मस्त आहे. तर चला आता इथलं पण आवरलं, डिकमाळीला पण रांगोळी काढली पलीकडून. चला आता घरीच जायचं होतं, कारण आता घरचं पण आवरायचं आहे. स्वयंपाक चालूच होता आणि आवरलं बाकीचं. तर इकडं चाललं होतं स्वयंपाक, कारण आता सकाळचा सण म्हणल्यावर सगळी सकाळची गडबड राहते आवरायची.
सकाळी सकाळी बघा आवरून घेतलेलं आहे. बाकीचं सगळं झालं, आमटी किंवा सार भात. आणि इकडं मम्मीचं चाललं आहे ना पुरण परतून घेतलेलं होतं मस्त बघा. आणि नैवेद्य करायचं काम, कारण मग देवीला गुढीला त्याला नैवेद्य आपल्याला दाखवावा लागतो. पलीकडून पातेल्यामध्ये एकाच्यात आमटी एकाच्यात भात आहे आणि गुळवणी पण बनवून घेतलं. तिकडे चाललेलं आहे मम्मीची निवदा. आता फक्त आता पोळ्या झाल्या की मग तळून घ्यायचं बाकी राहिलेलं होतं. सोनपापडी काय चाललं इकडं? तर सोनपापडीना मस्त आज नवीन ड्रेस घातलेला आहे. पोळ्या लाटायचे का तुला पण? नको. तर चला आता फक्त बाकी होते भजे तळायचं म्हणजे मग. आणि त्यासाठी मला आता कांदा कापायचा होता, तर बाहेरच घेतला कारण मस्त झाडाखाली मस्त किसनीनं मी आता मस्त असे कांदे कापून घेणार आहेत. आणि एकदम मस्त असे कांदे कापले जातात त्यांनी. सुरुवातीला असे मस्त एक एका कांद्याचे दोन दोन खाप करून घ्यायचे आणि मस्त किसनीना किसून घ्यायचे, तर एकच नंबर मस्त होत्यात. तर चला आता स्वयंपाक होतं चाललाय, मम्मीच्या चाललंय पोळ्या मस्त शेगडीवर. आणि इकडं नैवेद्य पण भरलेले येतं बघा. मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक, गुढीसाठी पण अलग नैवेद्य भरला. आणि इकडं देवीला आसराला तिकडं ठेवायला होते आपल्याला, उमऱ्यात झाडाखाली काही न्यायचे येतं. आणि बाकी सगळा स्वयंपाक पण झाला. सोनपापडीचं चाललं इकडं. सोनपापडी तू जाणार आहे ना आबासोबत? जाय आबाला उठव वय,
तू झोपेले.
जाय उठव आबाला. आबाला चला म्हणा नैवेद्य घेऊन जायचे म्हणा आपल्याला देवीकडं.
चल बी आपण.
तर चला मी आता सगळ्यात अगोदर गुढीला नैवेद्य दाखवून घेते, म्हणजे मग बाकीचे नैवेद्य पोच करायला बरं राहतील. सोनपापडी धरी प्लेट चाल. तर चला आता मस्त असं गुढीला आपल्याला नैवेद्य दाखायचा आहे. हळदी कुंकू लावायचं.
मी पेला.
काय तू कशाला हळदी, तू बाप्पा कर फक्त. अगरबत्ती आणली ना तू पेटून मस्त. आणि
ते कुठे सटकुर
अरे इकडं झाली का? हां, आणि पाणी आणलेले, तर थोडंसं पाणी आपल्याला मस्त असं
भिंगून घ्यायचं.
चल कर बाप्पा, चल.
हा केला.
कर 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 बाप्पा कर. असं डोकं टेकून बाप्पा करायचा. टेको डोकं. तिथं नाही, तिथं नाही, सरळ असं व्यवस्थित. हां, कर बाप्पा. तर चला मस्त आता गुढीला पण नैवेद्य दाखवला आणि इकडं बाकीचे नैवेद्य दाखवायचे इथं. तर चला आता सगळे नैवेद्य पण दाखवून झाले आणि आता चाललेलं आहे मम्मीच्या पोळ्या. तर गुढीपाडव्याला मस्त पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला लागतो. तर केलेले आहेत बाकी, म्हणजे झालेले आहेत टोपल्यात अजून आणि बाकीच्या करायचं चालू आहे. पुरण मस्त झालं ना मम्मी?
चांगलं आहे.
आणि आपले घरचेच गहू आहे, त्यामुळं पीठ पण एकदम मस्त आहे बघा. कोणी कोण चाडाच्या करतात ना पोळ्या, आहे ना?
करते ना आपल्याला.
आपण अशाच करतो आहे ना उंड्याच्या. आज शेगडी लई फुले हो मम्मी.
लय फुले.
तर बघा किती मस्त अशी पोळी लाटू राहिले मम्मी आता. आणि पुरण भरपूर घातलेले त्याच्यामध्ये. सबत राहिले आहे ना पुरण.
कोणतीच खूप आम्हाला खायचे. झालं आता. नाही का?
तर चला आता पोळ्या पण झाल्या आणि आता मस्त आपले भजे, कांदा भजे तयार करायचं काम चालू आहे. बटाटा पण कापलं आणि नाही ना लिंब नाही ना. आणि मस्त एक घाणा काढलेला आहे बघा. मस्त असे कुरकुरीत मस्त बटाट्याचे आणि कांद्याचे भजे. आबा गरम गरम भजे घ्या ना तुम्हाला.
घ्या नाही.
तर आबा बसले इथं जेवायला. आज जरा उशिराच झाला ना जेवायला.
टाइमच झाला.
हा ना. खाऊन बघा बरं आळणी खरट. मग ते चंग्याला माग करा, त्याला टाका एखादा. चांगला आले मग भजे.
चांगलं झालं.
आळणी खरट.
पाणी नाही फरक नाही.
तर चला आता आबास त्यांचे पण जेवण झाले आणि मम्मी आणि मी राहिले होते जेवायचे. पप्पा तर नाही आहे घरी आणि त्याच्यामुळं आता ते काय नंतर आल्याच नंतर जेवणार आहे. तर आमचं चाललंय जेवण. या मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे पुरणपोळी खायला.